युट्यूब फॅमिली, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बघा आमच्याकडं पाऊस कसा जोरदार पडायला आहे आणि तुमच्याकडं पाऊस आहे का नक्की कमेंटमध्ये सांगा. तर वरती पण तुम्हाला दाखवत आहे आभाळ कसं झालंय. आमच्याकडं वातावरण असं आहे पावसाला. तुमच्याकडं वातावरण नक्की सांगा कमेंटमध्ये कसं आहे. सगळा अंधार अंधार झालाय. सहा वाजताच एवढा अंधार पडायलाय. तर पाऊस तर एवढा आलाय का नाही सांगायचंच नाही. तर लोक छत्र्या घेऊन चालले. तर बघा खाली पण दाखवत आहे पाऊस. ठीक आहे, आता मला जायचं होतं बाहेर. पोरं कसे पळायले तर बघा, भिजल्या तोपर्यंत. बघा एवढा पाऊस पडलाय आणि पाईपातनं पाणी असं एवढं जोरदार चाललंय आणि एवढा पाऊस आहे का नाही. आता लाईट जर गेली तर काहीच खरं नाही. जोपर्यंत लाईट आहे तोपर्यंतच आहे. दिवसभर एवढं गरम होत होतं ना आणि आता पण एवढं गरम होतंय अजून पण. लाईट नव्हती दुपारी आम्हाला आणि लाईट नसले की खूप गरम होतंय. तरी बी वा वरती वातावरण असं फ्रेशमध्ये मोकळं आहे. तर बघा हे सगळं आमच्या समोर असं मोकळंच आहे. आहे का, एवढी जागा मोकळीच आहे, पलीकडे पत्र्याचे रूम आहे आणि इकडं पण मोकळंच आहे, बघू शकताय तुम्ही. इथनं एवढं खाली खोल दिसतंय बघा, आहे का. तर एवढं वातावरण मस्त झालंय आणि पाऊस आल्यावर एवढं भारी वाटायलंय. तुळशीला मी ज्योत लावली होती पण वात काय राहिले नाही तुळशीला, गेले. तर बघा तुळस आहे, ब्रह्मकमळ आहे आणि मनी प्लॅन आहे. ते तिन्ही पण एकत्र लावलेलं आहे आणि लाइटिंग पण लावली होती. आता बारक्यानं लावली होती ते बंद केलेलं आहे. बघा पाऊस. यांच्या दारात झाड आहे केवढं मोठं झाड, म्हणजे दारातच नाही तर जा कडे सगळे झाड आहेत इथं आणि एवढं पाऊस आहे. तर मी आता लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा आणि कुठपर्यंत व्हिडिओ पोहोचतो नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर आता मी इथंच ब्लॉग खतम करत आहे. मला जायचं आहे मार्केटला भाजी आणायला. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला इथंच व्हिडिओ बंद करते. तर नक्की कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला नक्की माझा व्हिडिओ आवडतात का नाही. बघा इकडं वातावरण आहे का.